माळीझाप आणि नवलेवाडी या तीन गावचे शेतकरी एकत्रित झालेले. विकासाला ह्या गावांनी आतापर्यंत कायम सहकार्य केलेले आहे. आतापर्यंत जेवढ्या काही लाईनी गेल्यात, फायबर ऑप्टिकल असन, पिण्याच्या लाईनी असन, सर्व लाईनी शेतकऱ्यांकडून. आज ज्या ज्या व्हीव्ही लाईन गेल्यात त्या पण शेतकऱ्यांच्या शेतातून. आता संबंधित ठेकेदाराचं म्हणणं आलं पीडब्ल्यूच्या अधिकारातून, पण आमच्या गावचा विरोध, दोन्ही गावांचा विरोध असा आहे, पीडब्ल्यू त्यांची हद्द निश्चित करून द्यावी, आमचे शेती भरून द्यावी. जे मज मोजणी विभाग आहे ते आमचं क्षेत्र रस्त्यामध्ये दाखवते केजी रोडला आणि आमचं निघतंय आतमध्ये. जर तिथं जर त्यांचे पोल रावायचे असेल, आमचा विरोध नाही, पण तरी पण ज्यावेळी व्हीव्ही लाईन जाती एम एस सी बीची, त्यावेळेस शेतकऱ्याच्या शेताचा जे नुकसान होतंय ते संबंधित कोणी भरून देत नाही. आतापर्यंत आमचे ज्येष्ठ नेते नवले साहेब शेतकऱ्यांसाठी एकजुटीने लढतात, त्यांचा सुद्धा विचार याच्यात घेतला पाहिजे. त्यांनी एवढ्या या लढ्याला भरघोस असं मदत केली, पण शेतकऱ्यांजवळ जो अन्याय होत असेल त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी आणि तिन्ही गावच्या ग्रामस्थांनी एकजूट करून आज या गोष्टीचा विरोध केलेला आहे. जे संबंधित खातेदार आहेत, ज्या शेतकऱ्याला मारहाण झालेली, त्याचा सर्वांचा नवले साहेब आपण काय करतोय विरोध.
आज जे आमच्या दोन्ही तिन्ही गावचे शेतकरी आहेत त्यांना एका शेतकऱ्याला जी मारहाण केली संबंधित एमएससीबीच्या ठेकेदारांनी, त्यामुळे आम्ही सगळे शेतकरी रस्त्यावर बसलो आहे. नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. संबंधित लाईन अंडरग्राऊंड न्या, अंडरग्राऊंड न्या.